अरे मॅचिंग साड्या घातल्या तर मगच पासून फोटो काढायला लावतात.
अरे यार,
तिकडे बघा.
काढू का?
काढा.
काय फोटो?
गणपती बाप्पा
मोरया
बोला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
मराठी युट्यूब चॅनलवर.
आणि आज matching matching
मग
Matching matching
matching matching काय ब्रास बँड आहे काय ढोल ताशा पथक?
काही नाही.
<laughs>
Agri Koli dance
dance
नाही तुमचा,
आमचा
आमचा
हा ढोल ताशा पथक.
ढोल ढोल भक्ती वाजून इथंच आपले.
अच्छा, मग कुठं कुठं ऑर्डर?
सध्या आपल्याच देव बाप्पाचे, गणपती बाप्पाचे.
नंतर घेऊ काय?
आणि पोळ्या बनवायला घेतल्यात त्या पण त्या पण पुरणपोळ्या.
त्या पण पुरणपोळ्या, पोळ्या पुरणपोळ्याच असतात.
पुरणपोळ्या पुरणपोळ्याच असतात त्या.
हा, चपात्यांना पण काही जण पोळ्या बोलतात.
बोलतात बोलतात
मग
हा, काही बोलतात.
बोलतात.
मग मग त्या गव्हाच्या पोळ्या झाल्या.
हो गया हो गया.
<laughs> चला, आणि आज आमचे बाप्पा विसर्जन होतील
विसर्जन होतील.
दहा दिवसाचे.
आणि दहा दिवसाचे.
आणि आम्ही रात्री जागरण होती, सकाळी पाच वाजता घरी गेलो, तोपर्यंत अख्ख्या रात पत्ता काय ताई
<laughs> हा, सकाळी पाच वाजता घरी गेलो आणि उठलो किती वाजता ते पण सांगा.
नाही, त्या नाही सांगायचं.
त्यांना सांगायचं
काय हो, उठलो किती वाजता ते पण सांगा.
त्या नाही सांगायचं.
ते नसतं सांगायचं हो.
आणि गणपती बाप्पा विसर्जन होत नाही तोवर पार्टीची प्लॅनिंग चालू.
मग
<laughs> उद्या काय पार्टी करायची, कुठली पार्टी करायची?
उद्या उद्यासाठी. आणि उद्या पण आमची पार्टी होणार आहे. आम्ही सगळीजण एकत्र जमून
येस,
पार्टी करा.
जेवण बनवू, जेवू आणि
आणि खाऊ
खाऊ.
खाऊ, झोपू.
आणि झोपू.
आणि रात्री आम्ही फुल नाईट, जसे अकरा वाजल्यापासून बसलो ना पत्ता केलेला का दहा वाजल्यापासून, अकरा वाजल्यापासून बसलो की सकाळी पाच वाजता उठलो.
अकरा.
म्हणजे मध्ये मध्ये उठायचो नाश्ता करायला, आईस्क्रीम खायला, तोंड चालूच होता पाठी आमचा.
फक्त मीच तो माणूस आहे जो तीन वाजता झोपायला गेलो.
तो का
हा ते तू त्या नेहमीच आहे काहीतरी.
तुझी चूक. मग झोप प्यारी आहे त्याला.
झोप बाबा, झोपाच्या पुढं काय नाही,
काय नाही मग कोण
झोप पाहिजे, कार्यक्रम असला, शूट असलं तरी पण झोप
झोप.
झोप.
पहिलं झोप.
शूटला पण अर्धा पंधरा मिनिटं तरी मी झोपतो.
हा
हा,
मग पंधरा
मग
शूटला पण
मिनिटं चान्स भेटला ना तरी झोपतं.
हा
शूटला पण झोपतो.
मग पंधरा मिनिटं का होईना
शूटला पण
बरोबर आहे.
एक मग एक डुलकी घेतच
आराम तो त्याला एनर्जी येत असेल डुबकी घेतल्यावर.
ते पोटावर कसं जोर येतो ना.
खाल्यावर काय सुस्ती येत, सुस्ती.
आल्यावर.
सो चला, हो अच्छा अच्छा, विसर्जन झाल्यावर
आता खीर होईल आपली. खीर पण करायची.
मोदक झाले, पोळ्या आता होतील आणि आता खीर होणार.
खीर बनवू, ती विसर्जन झाल्यावर ना आपल्याकडे.
खीर होणार. हाँ चलो बनाओ, जल्दी जल्दी बनाओ, जल्दी बनाओ.
आता बन. जल्दी कशी होईल?
पोल्यांना हलका हात लागतो, जल्दी नाही हात लागत, ते एकदम हळू करायला लागतात.
बाबा मॅडम शिकल्या हो,
मग
पोल्या येतात मला.
नाही तर गुर मारीन एकच गुरुवारांना मार्गशीर्ष महिन्यात पोलीला हातही लावलेला फाटलेली तुझी इथं गुरुवारांना.
कधी तो पोल्या नव्हत्या केल्या.
दाद्या ब्लॉक दाखविला मी आलतो ती.
तुम्ही असल्यावर मी का करू?
काय बोलताय मला बोलते.
माझ्या मोठ्या बहीण आहेत तुम्ही, तुमचं करणं आहे.
मग असं आहे का? मी बोलतो येताना म्हणा तेव्हा फाडलेली हाय आठवण का?
एखादी पोळी फाटली असेल मग तुम्ही शिकवलं ना मला.
हा लगेच झाली वर्ष.
आता शिकली काय?
आता शिकली शिकली मुलगी शिकली, प्रगती झाली.
मी रेडी होऊनच आले, कारण मला माहिती आहे परत जायला नाही भेटणार घरी.
येस.
मी होते मी झालो नाही.
काही हा काही त्यांचं बाकी आहे.
केस बीस विंचराचं आहेत पण
तो भुगा झालाय केसांचा.
दाखवू नका बुक बिक.
चला बनवा पटापट.
हा, इथं कणा.
विसर्जनाची तयारी चालू आहे, सगळी जमले पद्धतशीर.
रांगोळी द्या मला.
हा
इकडे प्रसाद काय हे आधी नसतं खावायचं काय?
कटिंग नाही कोण बोला मला माहिती नाही का.
कोण बोलला? मग खाला. इथे पावलं चालू आहेत. अजून शॉर्टकट सांगू, डायरेक्ट पाच बोटा लिपव आणि अशी उठव
हा हा
पद्धतशीर. काय
पाच
डायरेक्ट
डायरेक्ट.
असं असं येईल.
हा इथे बाप्पा काढायचे आहेत ना?
असं होईल का? असं येईल ना म्हणजे.
हा बाप्पा कणा इथे काढायचं आहे.
कार पटापट, काय स्लो मोशन.
ह्यो आता आलाय.
आता आलं ना.
काढ ना ती.
या आधी नसतं काय खावाचा?
आपल्यासारखे
मी काढा.
पाच पाच पावला का लावलं?
पाच, एक दोन
पाच तीन झाले.
हा, पाच
तीन झाले, चार आणि तिकडे पाच.
ओके.
याच्यावर काढाल तेव्हा याच्यावर ठेवी ठेवते. हा, रांगोळी काय घालशील बाय?
हा
इथे इथे
<laughs> Reel star, reel star
छोट्या बाप्पाचं कुठं घालते?
Arya
बघलास काय?
इथं
बघला एकटीच कुंडीवर ठेवलाय मोबाईल, <laughs> रील काढतोय.
इथे इथे.
सोन्याचे.
अरे जल्दी करो,
थांबा.
जल्दी करो.
इकडचं आलं हो गणपती, आवाज येते.
हा
इकडचं आलं, आपल्या गावातलं आलं असते.
अजून पाया पडायचं.
आवाज येते नाही, या साईडचं नाही आलं.
घे एक दे केलं बघू, एक दे अगरबत्ती लावून.
बघ त्यांना प्रसाद कसला
प्रसाद
काय आहे मिठाईच्या पेटीत?
देत होता.
काय हो?
इथं उदबत्ती लावले ते समोर त्याला ठेवा.
जल्दी करो. आता मी बोलू का?
हा
कलस हा खाली घे.
हा खाली घे.
खाली सगळं.
छोटा घेऊ ना, काय ठेवू छोटा तिथं?
नाही, या कलस घ्यावाचा, तांबण तयार ठेवायचा.
ओके,
बाय वहिनी, ती समय करायला सांगा एक साईडला. खाली करा बा सगळी तो पाठ उचलताना.
आता धावू नको तिथून मधून.
त्याच्यावर बस देवाला.
असं काय
हा बस.
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया. भाऊ पाय दिलाय
तो का दिला?
तो पाय.
ग्लास काढताय पाण्याचा.
येईल.
ते बाजू ते तो समय
असं असं पकडा.
समय काढते.
मी बोलली ना समय बाजूला करते जराशी. हा एक साईडला ठेव, नाही तर खाली ठेव तरी देवाजवळ ठेवते.
नाही तर उद्या घ्या आपला तयार झाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
कणाला उभ्या राहिल्यावर
फोटो काढायला काय काय चाललंय तुझा?
ब्लॉग चालू आहे.
नाही लांबच जातो. हो चला दे. होय, इकडे पडले.
अरे मॅचिंग साड्या घातल्या तर मगच पासून फोटो काढायला लावतात.
तिकडे बघा.
काढू का?
काढ फोटो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या
पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना मोरया रे.
आम्हाला. बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया.
तिथे लांबला दाखव. बस या, तिथे फिरायला नाही भेटायचा.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
काय खाली ठेवा ना? आता ठेवा नाही
डोकं घेऊन ठेवा.
ना असं हाताने ठेवा.
ती फुलांची पिशवी कुठे ठेवली?
पाहिजे ना?
बाहेर
हा
सावकाश घ्या, सावकाश चालू.
हो. गणपती बाप्पा
नाही मला वाटलं डोकं घेते का? डोकं नाही काय? गणपती बाप्पा
मोरया मोरया बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. हा. गणपती बाप्पा
मोरया,
पुढच्या
लवकर या.
मोरया रे बाप्पा
गिरिजात्मजा मोरया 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 गिरिजात्मजा मोरया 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 वरद विनायक मोरया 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 वरद विनायक मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया.
मोरया. चैन पडेना आम्हाला. मोरया. गणपती बाप्पा
मोरया
बोला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या. गणपती गेले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. पाच सहा.
मोरया.
मोरया.
तर कोणतरी तो गेला घेऊन. अरे पक्के नको सांगतोय काय.
मंगो
नाही.
नाही नाही, मंगेश भाऊ नाही. तो काय दादा आहे? गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती,
मोरया,
गणपती गेले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
झाला खीर खायला. ए बस बाबू बस.
चला आरती वगैरे झाली मस्त. मॅडमला झोपा पण यायला लागल्या.
रात्री पाच वाजता झोपलो ना, पाच वाजता इथून गेलो, चेंज करता करता साडेपाच वाजले.
हा, आणि आता आहे खीरचा बेत. विसर्जन नंतर खीर खायलाच पाहिजे काय?
मग देवाला नैवेद्य खिरायचंच ना.
येस, मला पण घेऊन ठेव एक.
मी ब- मी बनवले,
अच्छा,
काय पण हा,
ताईनी बनवले.
सगळी क्रेडिट घ्या व्यवस्थित.
उचलू का?
खा खा.
टेस्ट भारी वाटली
नक्की.
ताई.
कसे झाले?
अशी अशी
हा, नाईस,
काका आवाज देतात.
एक नंबर.
एकदम एक नंबर झालेली आहे.
हा, चला आता आम्ही पण जातो आपल्या घरी.
बस हा
जाळे गणपती काय. चला खीर वगैरे खाली, आता निघतो आम्ही संकेत इथं. त्याच्या आधी काका मस्त एक एक गाणी बोलतात.
एक दोन ओळी मी गाणं बोलतोय.
बोला बोला.
ओढ लागली माझ्या मनाला, ओढ लागली माझ्या मनाला, कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला.
वा,
मस्त.
बस.
बस तेवढं.
नंतर एक अख्खा गाणी पाठ करून ठेवा, करू आपण शूट.
हा, चालेल.
चला.
चला, नुसते फोन येतात, निघालो आम्ही. बाय.